यावर्षी गणपती बाप्पाचे आगमन आजपासून झाले असून अकोल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार अमोल मिटकरी यांच्या घरी सुद्धा आज दुपारी गणपती स्थापना करण्यात आली यावर्षी आमदार अमोल मिटकरी यांच्या घरी गणपती बाप्पा जवळ वेगवेगळ्या पद्धतीची थीम वापरून डेकोरेशन करण्यात आले राज्यामध्ये सध्या लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांच्या थीमचा वापर फोटोसह करण्यात आला त्यामुळे या डेकोरेशनची आज राज्यभर चर्चा होत आहे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सुद्धा फोटो डेकोरेशन बाप्पाला अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होतील असे साकडे घातले आहे सालाबाद प्रमाणे याही वर्षी माझ्याकडे गणेशोत्सवाचा कार्यक्रम हर्ष आणि विशेषतः इको फ्रेंडली गणपती आणि एक सामाजिक सलोखा जपणारा गणपती असं सातत्यानं असतं सर्व धर्म समभाव जपणारा आमचा गणपती आहे सर्व समाजाची पूर्व आमच्या या गणेशोत्सवात सहभागी होता आणि यावर्षी आपण जर बघितलं असेल तर दहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या योजना या महाराष्ट्रासाठी कार्यान्वित केल्या त्यामध्ये ई पिंक रिक्षा योजना असेल त्यामध्ये मोफत शिक्षणाची सुविधा असेल उच्च शिक्षणासाठी प्राधान्य असेल शेतकऱ्यांना मोफत वीज बिल असेल आणि लाडकी बहीण योजना जी अत्यंत फेमस आहे या सर्व योजना यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत आणि याच योजनेच्या भरोशावर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जास्तीत जास्त विजय होऊन राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुढच्या वर्षी बाप्पांची पूजा दादा करतील अशा अपेक्षेपोटी आणि दृढ विश्वासापोटी आम्ही यावर्षी सर्व अर्थसंकल्पात मांडलेल्या योजना या गणेशोत्सवाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत नक्कीच माझ्याकडे सर्व पक्षाची लोक येतात आणि त्यांना पण सर्व पक्ष म्हणजे विरोधी पक्षाचे लोक पण गणपतीला भेट देत असतात आणि त्यांना पण हे माहित आहे की साधारणपणे प्रचार प्रसार करण्याचं हे साधन असतं म्हणजे गणेशोत्सव हा कसा हे जरी फॉर्मला वाटत असेल आपल्याला पण त्या निमित्तानं जसं काही लोक अंधश्रद्धा विरोधी जनजागरण करतात काही लोक पर्यावरणपूरक संदेश देतात तर आम्ही त्यामध्ये सरकारच्या योजना आणि त्या भरोशावर दोन हजार चोवीस चे मुख्यमंत्री अजितदादा ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा